मी सिद्धाराम बावकर, सोलापूर कृषी उत्पन्न मार्केटमध्ये आडत आणि खरेदीदार दोन्ही आहे. आज मार्केटमध्ये अशी कंडिशन आहे, आवक थोडं प्रमाण कमीच आहे आणि शेतकऱ्यांना काय यावर्षी टेम्परेचर जास्त असल्यामुळं कांदा खूप खराब होतोय आणि ते माल जास्त असल्यामुळं मार्केटला रेटच नाही आहे. चांगले माल आज पण नऊशे पासून ते तेरा चौदाशे रुपयापर्यंत मार्केट आहे. बाहेरील देशात मागणी कांद्याची कमी असल्यामुळं यावर्षी म्हणजे कांदा एक्सपोर्ट कमी झाला इंडियामधून. आणि ज- पहिला कसं होतं, फक्त महाराष्ट्रच उत्पादन करत होतं कांद्याचं. आता बाजूला एम पी चालू झालं, कर्नाटक चालू झालं, आंध्रा चालू झालंय, राजस्थान चालू आहे, गुजरात चालू आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी कांदा लावल्यामुळं कांद्याचं आवक म्हणजे भरमसाठ आहे सध्याला, त्यामुळं मागणी कमी झाली. सोलापूरला बघा, नगर जिल्ह्यातून माल जास्त येतोय, पुणे जिल्ह्यातून माल जास्त येतोय आणि नाशिकच्या मालाला सोलापूरच्या मालाला तफावत भरपूर आहे. नाशिकचं माल आहे ना, क्वालिटी एक नंबर आहे आणि सोलापूरचं माल एवढं म्हणजे या पिरियडमध्ये, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये एवढं क्वालिटी येत नाही, म्हणून नाशिकच्या मा कांद्याला जास्त मागणी आहे सोलापूरच्या कांद्यापेक्षा. सगळ्या यार्डातून कांदा आमचं ऑल इंडियामध्ये जात आहे, म्हणजे ऑल इंडिया सोलापूर हे सेंटर असल्यामुळं आंध्रा आणि तमिळनाडू इथे जास्त सप्लाय होतो.